जय शिवराय. पिकं करपून चाललीत असे मेसेज मला बऱ्याचशा भागातून आले आहेत, त्यामुळे आपण ह्या सर्व छोट्या छोट्या रील्स बनवतो आहे. तुमचं काम एवढंच आहे, फक्त ह्या रील्स सर्वांपर्यंत पोहोचवा. ज्या दिवशी तुम्हाला ह्या दोन दिवसात पाऊस दाखवेन, अन्यथा हा फेसबुकचा अंदाज बंद करेल. तर बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत वातावरण हे सक्रिय होते. पण याच्यामध्ये वीस तारखेला, आजच्या वीस जुलैला दक्षिण महाराष्ट्रातला भाग घेणार आहे. तो मध्ये पंचवीस टक्के तीस टक्के का असेना, पण ती सुरुवात होणार आहे. एकोणीस सारखं बकाडी वातावरण नाहीये. नाशिक पासून ते नांदेड पर्यंत, मग जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बुलढाणाचा तुरळक भाग असेल, पण दक्षिण महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी ह्या एकवीस जुलैच्या आणि बावीस जुलैच्या ह्या दोन दिवसाच्या रडारमध्ये हा भाग सुखावणार आहे. त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर परिस्थिती राहिली आहे खानदेशची. खानदेशला सुद्धा बावीस आणि तेवीस तारीख दिलेली आहे, पण इतक्याही लांब जायची गरज पडणार नाही. काही भागांना एकवीस आणि बावीसच्या संध्याकाळी ही सिस्टम पूर्ण आपला प्रभाव टाकणार आहे. आणि या काळामध्ये वातावरण थंड, थोडंफार गरमीचं आणि शितोळ्याचं असल्यामुळे पिकांची जी काही तळमळ चालू आहे ही याच्यामध्ये थांबून जाईल. पूर्व विदर्भाला बावीस आणि तेवीस तारखेला मुसळधार पावसाचा रडार बनणार आहे. यवतमाळ, नांदेडला सुद्धा तीच सिस्टम आहे. एकंदरीत परिस्थिती ह्या वीस तारखेला दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात झाली, म्हणजे सांगली सोलापूर पासून ते धाराशिवच्या भागामध्ये थोडा थोडा भाग घेत जर सुरुवात झाली तर ही दोन दिवसामध्ये बावीस आणि तेवीस पर्यंत आपली प्रतीक्षा संपवणार.